जागतिक योग दिनानिमित्त देऊळगाव राजा येथील राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आलाय. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाची आरोग्य समस्या अधिक जटिल होत चालली आहे. त्यामुळे मानवी जीवनातील आनंद, सुख, शांती हरवत चालल्याचं चित्र दिसत आहे. भौतिक सुखाच्या पाठीमागे धावत असताना आरोग्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होताना दिसतंय. प्रत्येकाच्या आरोग्याचं संवर्धन होऊन प्रत्येकाला निरामय जीवन व दीर्घायुष्य लाभावं यासाठी योगमय जीवनशैली अंगीकारणं महत्त्वाचं आहे. यासाठी प्रत्येकानं दररोज योग, प्राणायाम, ध्यान, साधना करणं महत्त्वाचं आहे. दहाव्या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे यावर्षी एक दिवसीय योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सकाळी आठ वाजता राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांना स्कूलच्या शिक्षिका पल्लवी संत यांनी विद्यार्थ्यांना योगाचं मार्गदर्शन करून योगाचे पाठ देण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या योगाभ्यास प्रशिक्षणाला प्रतिसाद दिलाय. यावेळी राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या अध्यक्षा मीनलताई शेळके, सचिव doctor Ramprasad Shelke, C E O Sujit Gupta, academic head doctor Priyanka Deshmukh, Faizal Usmani उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रीना निर्मल मॅडम यांनी केलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली आहे. न्यूज रिपोर्टर दत्ता हंडे, आज चोवीस तास, देऊळगाव राजा.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.